डॉक्टरांना देव म्हटलं जातं ते काही उगेच नाही अशीच एक घटना घडली निमाणी परिसरातील आयुष बाल रुग्णालयात जवाहर मोखडा येथील दाम्पत्याला काही दिवसांपूर्वी जुळ अपत्य परंतु जन्मताच या बालकांचं वजन अवघ आठशे ते नऊशे ग्रॅम एवढं असल्यामुळे बालकांची वाचण्याची शक्यता ही खूप कमी होती नाशिक मधील निमाणी परिसरात असलेल्या आयुष बाल रुग्णालयात काही दिवसांपूर्वीच पाचव्या मजल्यावरून पडलेल्या लहान बालकाला वाचवण्यास यश आलं होत यानंतर जव्हार मोखडा येथील आणखी दोन जुळ्या जन्मताच अत्यंत कमी वजन असलेल्या लहान मुलांना व्हेंटिलेटर आणि काच पेटी याद्वारे जीवनदान देण्यात आयुष रुग्णालयाच्या डॉक्टरांना यश आलंय याबाबतची अधिक माहिती बालरोग तज्ञ डॉक्टर संदीप पाटील मनीष अमोडकर यांनी दिली नमस्कार मी डॉक्टर मनीष अमोदकर आयुष हॉस्पिटल आमच्या आयुष हॉस्पिटलमध्ये महात्मा ज्योतिबा फुले योजना राबवली जाते महात्मा ज्योतिबा फुले योजनेअंतर्गत आपण आपल्या हॉस्पिटलमध्ये सर्वांना जे पण न्यूबॉर्न बेबीज असतात म्हणजे जे जस्ट जन्मलेले जे ले ले जे, जे बाळं असतात ते बरेचसे खेड्यांमधून आजूबाजूच्या खेड्यांमधून जव्हारमधल्या पाड्या पाड्या वगैरेमधून आलेले जे बाळं असतात त्यांना जन्म जन्मतः नंतर जे ल कॉम्प्लिकेशन होतात जे क कमी दिवसाचे बाळं असतात त्यांना लगेच उपचाराची गरज असते तर त्यांना आपण सर्व मोफत उपचार महात्मा ज्योतिबा फुले अंतर्गत आयुष हॉस्पिटलमध्ये नाशिक आयुष हॉस्पिटल नाशिक येथे मोफत उपचार दिले जातात बाळांच्यासोबत आलेले जे आई वडील असतात त्यांना राहण्याची खाण्याची काही सोय नसते नाशिकसारख्या शहरामध्ये तर त्यांना आपण राहण्यासाठी बाळाच्या आई आई मदर्स जे आहेत त्यांना राहण्यासाठी सोय करतो आणि त्यांना दोन टाईमचं जेवणसुद्धा आपण आपल्या हॉस्पिटल थ्रू देतो जेणेकरून आपल्या आजूबाजूचे जे पाड्यावरचे जे बाळं असतात त्यांना आणि त्यांच्या घरच्यांना आणि ते सर्व मदत होईल बाळाचे जे जन्मत होणारे जे शस्त्रक्रिया आहेत त्यांचे आजार आहे आजा सर्व मोफत आयुष हॉस्पिटलमध्ये उपचार केले जातात नमस्कार मी डॉक्टर संदीप पाटील तज्ञ आयुष हॉस्पिटल नाशिक ह्या सतरा पाच दोन हजार चोवीस रोजी भास्कर गावित यांचे वाईफचे जव्हार येथे डिलिव्हरी झाली त्यांना दोघे जुळे झाले परंतु बाळां बाळ हे दोघं खूप प्रीमेच्युअर होते त्यांचे वय जस्टेशनल एज फक्त पंच सव्वीस ते सत्तावीस आठवडे एवढेच होते आणि वजन आठशे आणि नऊशे ग्रॅम प्रत्येकी होते त्यांची डिलिव्हरी झाल्या झाल्या दोघा बाळांना भरपूर दम लागत होता कारण त्यांची फुफ्फुसं हे पूर्णपणे तयार झाले नव्हते त्यामुळे तेथील जे मेडिकल सुप्रिंटेंडें डॉक्टर महाले आणि बालरोगतज्ञ तिथली बालरोग विभागाचे प्रमुख डॉक्टर कावळे यांनी माझ्याशी संपर्क साधला आणि त्यांनी बाळाचे सिरियस कंडिशनबद्दल माझ्याशी चौकशी केली आणि डिस्कस केले आणि त्याच्यानंतर त्यांना व्हेंटिलेटरची गरज असल्यामुळे आपल्या आयुष हॉस्पिटलमध्ये रिफर करण्यात आले आपल्या आयुष हॉस्पिटलमध्ये जी महात्मा फुले जो योजना आहे जनआरोग्य योजना त्याच्या अंतर्गत पूर्णपणे आपण सर्व बाळांचे फ्री ऑफ कॉस्ट नवजात शिशूंची फ्री ऑफ कॉस्ट ट्रीटमेंट करत असतो आणि त्याच संदर्भात त्यांनी आम्हाला ह्या बाळांची पूर्णपणे फ्री ऑफ कॉस्ट ट्रीटमेंट योजनेअंतर्गत व्हावी अशी रिक्वेस्ट केली आणि बाळांना आमच्याकडे उपचारार्थ पाठवण्यात आले जेव्हा बाळ आपल्याकडे आले तेव्हा बाळांची कंडिशन बऱ्यापैकी सिरियस होती त्याच्यानंतर बाळाचे वजन खूपच कमी होते कुठलाही अवयव पूर्णपणे तयार झालेले नव्हते आणि विशेषतः फुप्फूस आणि त्यासाठी आम्हाला त्या बाळांना दोघांना व्हेंटिलेटरवर वे ठेवण्या ठेवावं लागलं एक सर्फॅक्टन नावाचं एक औषध असतं ज्याच्याने त्यांची फुप्फूस जी प्रीमॅच्युअर असतात किंवा जी कच्चे असतात ते पूर्णपणे चांगली होतात ते दिले ते देण्यात आले आणि त्याच्यानंतर आमचा त्याच्यानंतर आम्ही बाळांची ट्रीटमेंटला सुरुवात केली आता बरेच दिवस व्हेंटिलेटरवर बाळ हो ठेवल्यानंतर बाळांना काही दिवसानंतर व्हेंटिलेटरमधून बाहेर काढण्यात आमच्या टीम टीमला यश आलं ह्या टीममध्ये आमच्याकडे डॉक्टर निखिल कुलकर्णी हे डी एम न्युनेटॉलॉजिस्ट आहेत मी स्वतः डॉक्टर संदीप पाटील आणि आमचे हॉस्पिटलचे इंटेन्सिव्हिस्ट डॉक्टर मनीष अमोदकर हे सुद्धा आहेत आता आमच्या साधारणतः एक ते दीड महिन्या आम्ही त्या बाळांसाठी पूर्णपणे प्रयत्न केले आणि त्या बाळांना पूर्णपणे आपण धोक्यातून बाहेर काढले आणि साधारणतः आज आम्ही त्या बाळांना डिस्चार्ज करत आहोत आणि ह्या बाळांना डि ह्या दीड महिन्यानंतर डिस्चार्ज करताना आम्हाला अतिशय आनंद होत आहे तसं श्रीयुत महालेसरचे जव्हारचे मेडिकल सुप्रिंटेंड आहेत श्रीत कावळे सर जे बालरोग विभागाचे प्रमुख आहेत जव्हारचे आणि तसेच करण सर डॉक्टर करण हे जे इंटेन्सिव्हिस्ट आहेत जवाहरचे आणि तेही स्वतःही बालरोकतज्ञ आहेत त्यांचे आम्हा आम्ही आभार मानतो कारण त्यांनी आम्हाला ह्या अतिशय ट्रायबल भागातल्या अतिशय गरीब बाळांना ट्रीट योजनेअंतर्गत फ्रीमध्ये ट्रीटमेंट करण्याची त्यांनी आम्हाला संधी दिली याबद्दल त्यांचे मी खूप आभार मानतो आणि थँक्यू माझे नाव भास्कर पांडुगावी राहणार जवार मोखाडा माझी मिसेस सतरा पाच दोन हजार चोवीस रोजी हो जव्हार येथे कॉटेजला डिलेवरी झाली असून ते बाळांचं वजन खूप कमी होतं त्याच्यामुळे तिथल्या सरांनी आयुष हॉस्पिटल नाशिक येथे सरांशी संपर्क साधून उपचार घेण्यासाठी सांगितले इथे आल्यानंतर आयुष हॉस्पिटलमधील डॉक्टर्स नर्स यांनी बाळांची व्यवस्थित काळजी घेऊन त्यांना व्यवस्थित केलं आणि ते पण सर्व फ्री राहण्याचा पण खर्च नाही जेवणा जेवणाचा पण खर्च नाही सगळे उपचार मोफत झाले आणि बाळ व्यवस्थित आहे साधारण हां साधारण इथे दोन महिने ॲडमिट होते दोन महिने हां एन आय सूमध्ये दोन महिने होते हां आज बाळाची परिस्थिती व्यवस्थित आहे आणि आज डिस्चार्ज आहे या डॉक्टरांनी स्टाफ लोकांनी बाळाची खूप काळजी घेतली एक बाळ पाच सहाला डिस्चार्ज केलं ते पण एकदम व्यवस्थित झालं आणि आज दुसरं बाळ आज दहा तारीख आहे दहा सात या तारखेला डिस्चार्ज होणार आहे ते पण एकदम व्यवस्थित डिस्चार्ज करून देतील ते डॉक्टरांनी आणि स्टाफ लोकांनी आमच्या बाळांची खूप काळजी घेतली त्यांचे खूप आभारी आहेत जेवणाचं वेफ इथे पण फ्रीमध्ये होतं आणि राहण्याची पण सोय एकदम फ्रीमध्ये होती त्यामुळे डॉक्टरांची आणि स्टाफ लोकांची मी खूप खूप आभारी आहे धन्यवाद <स्थेद> आयुष बाल रुग्णालयामध्ये डॉक्टर संदीप पाटील तसेच मनीष आमोडकर यांनी आपल्या सहकाऱ्यांच्या मदतीने सव्वीस ते सत्तावीस आठवड्यामध्ये जन्म घेतलेल्या दोन जुळ्या बालकांना वाचविण्यात यश आले स्टार ट्वेंटी फोर फास्ट न्यूजसाठी वृत्तसंकलन विभाग 那是。